मूल चत्वार वाचा गमपंत अनंत त्या राघवाचा. गणराच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. वावंजे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आदरणीय दिबीबाई म्हात्रे साहेबांच्या शुभ हस्ते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. की शतकांच्या यज्ञातून उठली एक केसरी ज्वाला, 10 दिशांच्या हृदयामधून अरुण उदय झाला. सन्माननीय काशीनाथ पाटील साहेब, माजी सभापती पनवेल पंचायत समिती, पनवेल विधानसभा मतदारसंघ, शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना आमची विनंती आहे की आपल्या पवित्र शुभ हस्ते गणरायांच्या प्रतिमेस आपण इथे श्रीफल अर्पण करावं. काशीनाथ पाटील साहेब एक शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व, लागोपाठ 4 ते 5 टर्म ज्यांना पनवेल पंचायत समितीचे. बोला गणपती बाप्पा. गणरायाच्या प्रतिमेस श्रीफल अर्पण करण्यात येत आहे. मी सन्माननीय डीबीबाई म्हात्रे साहेब, वावंजे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, एक दमदार दिलदार व्यक्तिमत्व, त्यांना आम्ही आमंत्रित करतो. श्रीफल आपण वाढवावं. त्यानंतर शांताराम शेठ पाटील साहेब, शांताराम मामा पाटील, कानपोली ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच मदनदादा मते साहेबांना आमची विनंती आहे. त्यानंतर पनवेल विधानसभा मतदारसंघाचे शेतकरी कामगार पक्षाचे उपाध्यक्ष विधानसभेचे आदरणीय अडचुले साहेब, आपणासही आमची विनंती आहे. भोलानाथ शेठ पाटील, राजूदादा पाटील यांच्या वतीने की आपण इथे श्रीफल अर्पण करावं. कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करत असताना गणरायाच्या प्रतिमेचं आपण सातत्याने पूजन करीत असतो की सन्माननीय तुषारदादा पाटील, जे निश्चित स्वरूपात औद्योगिक सेल काँग्रेस कमिटीचे पनवेल महानगर जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांनाही आम्ही इथे आमंत्रित करतो की आपण श्रीफल इथे अर्पण करावं. आणि या स्पर्धेचे आमचे आधारस्तंभ राजाराम शेठ पाटील साहेब, उद्योजक वलप, शेतकरी कामगार पक्षाचे नावणे विभागीय अध्यक्ष, त्यांना आम्ही इथे विनंती करतो की आपण आपल्या शुभास्ते श्रीफल इथे अर्पण करावं. सन्माननीय प्रभाकर पाटील, सन्माननीय नामदेवदादा पाटील आणि श्याम पाटील साहेब वलप यांना आमची विनंती आहे. दत्ताशेठ पाटील, माजी उपसरपंच वलप दादा, या आपल्या शुभास्ते आपण श्रीफल अर्पण करावं. चंद्रकांत वनगे साहेब, माजी उपसरपंच वलप, प्रमोददादा पाटील ज्यांच्या सौभाग्यवती यापूर्वी खऱ्या अर्थाने वलप ग्रामपंचायतीच्या सरपंच होण्याचं भाग्य लाभलं कविता ताईंना, आपण यावं. गुरुनाथ भोईर, मोहन भोईर आपण श्रीफल अर्पण करावं. सरपंच इथे माजी सरपंच सौभाग्यवती जयमालाताई भोलेनाथ पाटील ताई या समोर आपण, आणि विद्यमान सरपंच प्रियंकाताई राजेश पाटील आपण समोर यावा. निलिमाताई जोशी ज्या विद्यमान सदस्य आहेत, ताई या आपण समोर.
आणि सन्माननीय गणेश टेंबे एक उत्कृष्ट समालोचक, एक पंचांच्या भूमिकेत नेहमी आम्ही त्यांना पाहत असतो. स्पर्धा आपण इथे पाहतो. सचिन दादा पाटील आपले स्वागत आहे. विशाल पाटील असतील त्यांचे बंधू मारुतीदादा पाटील, पोलीस पाटील वलप, आमचे गणेश गावण, विजय खाडेकर, चंद्रकांत मते माजी उपसरपंच ग्रामपंचायत वला कानपोली आणि आमचे कैलाश पाटील कानपोली अर्थात सुधीर पाटील यांचे बंधू. गोमाशेठ मात्रे उद्योजक खुटारी, गोमाशेठ या आपण पाहुण्यात या, आपण आपल्या शुभास्ते आपण श्रीफल अर्पण करावा. भरतदादा पाटील आपणासी मी भोलानाथ शेठ पाटील आणि राजूदादा पाटील यांच्या वतीने इथे आमंत्रित करतो. कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करत असताना आपण गणरायाची आराधना का करीत असतो? ही महाराष्ट्र भूमी आहे, राजे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे की शतकांच्या यज्ञातून उठली एक केसरी ज्वाला, 10 दिशांच्या हृदयामधून अरुण उदय झाला, रायगडावर हर्ष दाटला, सनई चौगडा झडे आणि शिंगांच्या ललकारीवरती भगवा झेंडा उडे. राजे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी. सन्माननीय गणेश गावण साहेब आणि मारुतीदादा पाटील, पोलीस पाटील वल्लभ या मारुतीदादा एके कालचे दी लेजंड क्रिकेटर संदीप जोशी ज्यांच्या सौभाग्यवती विद्यमान सदस्य आहेत. संदीप दादा आपण श्रीफळ अर्पण करावं. आमचे गोपीनाथ उसाडकर इथे आहेत, आमचे वर्गमित्र. चला खेळपट्टीकडे सर्वांना आम्ही आमंत्रित करतो. श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांच्या वतीने सर्वांना नम्र विनंती आहे. आमचे परमित्र मग प्रतीक म्हात्रे असतील, विनय गावण त्यांचे संपूर्ण टीम, आमचे विघ्नेश पाटील असतील, त्यांच्या वतीने मी विनंती करतो सर्व मान्यवरांना. दोन्ही क्रिकेट संघ, बोनकोडे क्रिकेट संघ लाईनअप करायचे, खेळपट्टीवर संपर्क साधावा. मुरबी क्रिकेट संघ स्पर्धा अतिशय नामांकित आहे. सन्माननीय भोलेनाथ शेठ पाटील ज्यांना लागोपाठ 2 वेळा सरपंच होण्याचं भाग्य त्यांच्या सौभाग्यवतीने लाभलं, जयमालाताई पाटील यांना. आणि त्यानंतर आता राजूदादा पाटील यांच्या सौभाग्यवती प्रियंकाताई या विद्यमान सरपंच आहेत. औषण करतात. 50% महिलांना आरक्षण असतं की 50% आरक्षणाचा लाभ असणाऱ्या आमच्या महिला भगिनी गणरायाच्या प्रतिमेचं, राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. कोणताही शुभ कार्य असो की ज्यांच्या उपस्थितीशिवाय कोणताही शुभ कार्य संपन्न होऊ शकत नाहीये. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रामध्ये वावरत असताना विचारांचा वसा आणि वारसा जोपासणाऱ्या आमच्या महिला भगिनी, सर्व महिला भगिनी सुद्धा आम्ही खेळपट्टीकडे आमंत्रित करू. ताई आपणही खेळपट्टीवर जावं, कारण ही स्पर्धा आपण पाहतो. यापूर्वी गत वर्षी आपण भोलानाथ शेठ पाटील साहेब विद्यमान सरपंच आहेत, त्यांच्या सौभाग्यवती जयमालाताई पाटील ज्यांना सरपंच झाल्यानंतर लागोपाठ दोनदा त्यांच्या नावाची स्पर्धा आपल्या भेटीसाठी आली.
समृद्धी सोसायटीमधील योगेशभाई, स्वप्नील तायडे साहेब आणि अनिलभाई आणि मुकेशभाई सर्वांना भोलेनाथ शेठ पाटील यांच्या वतीने खेळपट्टीवर आमंत्रित करण्यात आलेलं आहे. निश्चित स्वरूपात मान्यवरांच्या शुभ हस्ते निश्चित स्वरूपात इथे उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. शेतकरी कामगार पक्ष वलप आयोजित वलप ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सौभाग्यवती प्रियांकाताई राजेश पाटील, उपसरपंच श्री भोलेनाथ शेठ पाटील यांच्या नावाची क्रिकेट स्पर्धा आपल्या भेटीसाठी आलेली आहे. आणि या स्पर्धेच्या आमच्या शिल्पकार आहेत वल्लभ ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच सौभाग्यवती जयमालाताई भोलेनाथ पाटील यांच्या वतीने आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. बघा, संपूर्ण 6 कॅमेरामॅन खऱ्या अर्थाने PTC live KD खऱ्या अर्थाने तुमचं आम्ही कौतुक करू. खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या प्रकारे क्वालिटी विथ क्लॅरिटी मान्यवरांच्या शुभ हस्ते श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित शेतकरी कामगार पक्ष वलप आयोजित सरपंच उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धा आपल्या भेटीसाठी आलेली आहे. आणि या स्पर्धेचे आमचे आधारस्तंभ वलप गावातील उद्योजक राजाराम शेठ पाटील साहेबांचं निमंत्रण स्वीकारून आपण या स्पर्धेकरता सर्वजण आवर्जून उपस्थित राहिलेले आहात. खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे, धावपट्टीचं पूजन केलं जात आहे. वल्लभ ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंच सौभाग्यवती प्रियंकाताई राजेश पाटील यांच्या शुभहस्ते यष्ट्यांचं औषध, हल्दी कुंकवाचं औषध केलं जात आहे. त्यांच्या समेत वल्लभ ग्रामपंचायतीमध्ये लागोपाठ 2 टर्ममध्ये ज्यांना सरपंच होण्याचं भाग्य लाभलं ते सौभाग्यवती जयमालाताई भोलेनाथ पाटील आणि त्यांच्या समेत वल्लभ ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या सौभाग्यवती निलिमाताई संदीप जोशी नीलमताई यांच्या शुभहस्ते औषध केलं जात आहे. जे खऱ्या अर्थाने यष्ट्यांचं पूजन केलं जात आहे, भूमीचं पूजन केलं जात आहे. संत वचनाप्रमाणे की खऱ्या अर्थाने भूमी असे संतांची, बोल ऐकावे अमृताचे, जन्म याव इथेची, सार्थक होईल जन्माचे. भूमीचं पूजन केलं जात आहे. यष्ट्यांचं औषध आमच्या महिला भगिनींच्या शुभ हस्ते, कारण कोणताही शुभ कार्य असो ज्यांच्या उपस्थितीशिवाय कोणताही शुभ कार्य संपन्न होऊ शकत नाहीये. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रामध्ये विचारांचा वसा आणि वारसा जोपासणाऱ्या आमच्या महिला भगिनी, खऱ्या अर्थाने महिला भगिनींच्या शुभ हस्ते यष्ट्यांचं औषध केलं जात आहे. बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. सन्माननीय मारुतीदादा पाटील वल्लभ गावातील पोलीस पाटील एक आदरणीय व्यक्तिमत्व, सामाजिक घटक म्हणून ज्यांचा समाजामध्ये आदर सन्मान केला जातो, अशा दमदार एका लेजंड क्रिकेटरच्या शुभ हस्ते यष्ट्यांचं पूजन केलं जात आहे. महाराष्ट्र म्हटलं ना खऱ्या अर्थाने निश्चित स्वरूपात की संत ज्ञानेश्वर महाराजांची भूमी आहे की विश्वा दिली ज्ञानेश्वरी.
विश्वा दिली ज्ञानेश्वरी आणि निश्चित स्वरूपात ज्यांनी विश्वाला ज्ञानेश्वरी दिली ते ज्ञानेश्वर महाराजांची भूमी आहे. भूमीचं पूजन इथे केलं जात आहे की माझी या गीतात, माझी या गीतात दुःख संतांचे बिनावे, बालल्या भेलीस फुल अमृताचे यावे, आशियाच्या अंबरानी टंचा फुला शब्द व्हावा. आणि श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित सरपंच उपसरपंच चषकाचा हा रणसंग्राम माधुर्यात नावा याकरिता आपण सर्वजण उद्घाटन सोहळ्याकरता उपस्थित राहिलेला आहात. आज उद्घाटन सोहळ्याकरता उपस्थित असणारे सन्माननीय या स्पर्धेचे आमचे आधारस्तंभ, स्पर्धेचे प्रणेते उद्योजक राजाराम शेठ पाटील साहेबांचं निमंत्रण स्वीकारून रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनंतराव पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. गणेश गावण साहेबांच्या शुभ हस्ते एसटीयांचं पूजन केलं जात आहे. त्यांच्या समवेत पनवेल तालुका शेतकरी कामगार पक्ष पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष माजी सभापती काशीनाथ पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. वावंजे ग्रामपंचायतीचे एक दमदार सरपंच डीबीबाई म्हात्रे साहेब उपस्थित आहेत. सन्माननीय राजाराम शेठ पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. हरिश्चंद्र शेठ पाटील वलप यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपण खेळपट्टीवर संपर्क साधावा. दोन्ही संघातील खेळाडूंनी विकेट संपूर्ण खेळपट्टी कव्हर करायची. बघा रांगेमध्ये उभे राहायचे आहे. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये एक वामचं अंतर ठेवायचे आहे. खेळपट्टी पूर्ण कव्हर केली जाईल. वामचं अंतर समजा दोघांमध्ये कमीत कमी बघा एक अंतर राहिलं पाहिजे, एक वामचं अंतर. आपल्या आगरी भाषेमध्ये, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये ज्यांना वामचं अंतर ठेवा मित्रांनो. बघा म्हणजे संपूर्ण विकेट कव्हर होईल. ही स्पर्धा फक्त रायगडपुरती मर्यादित नाही, वल्लभ गावापुरती. ही स्पर्धा या खऱ्या अर्थाने अथर्व एंटरप्राइजेसचे ओनर्स अथर्व या नावाने खऱ्या अर्थाने आज भोलानाथ शेठ पाटील यांची खूप मोठी ओळख आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने मग त्यांचे खास निकटवर्ती आहे आमचे राजूदादा पाटील यांची संकल्पना आपण इथे पाहतो. चला हरिश्चंद्र शेठ पाटील साहेब आपण जायचे आहे पण हरिश्चंद्र शेठ खेळपट्टीवर संपर्क साधावा. लगेचच आपण सामन्याला सुरुवात इथे करणार आहोत. तर बघा रेडी राहायचे. बघा प्रथमतः सर्वांनी रेडी राहायचे आहे. उद्घाटन सोहळा संपन्न झालेला असेल तर आम्हाला इशारा करावा. निश्चित स्वरूपात प्रथमतः मित्रांनो श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित सरपंच आणि उपसरपंच चषक शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत स्पर्धा आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून आपण आमच्या टॉस कक्षमध्ये पाहतो वेल कधीच कोणाची वाट पाहत नाहीये, वेलेची वाट पाहावी लागतं. स्वर्गीय पिंटू खाडेकर आणि स्वर्गीय जयंता पाटील यांना प्रथमतः आपण श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांच्या वतीने, त्याचबरोबर आपण इथे पाहतो स्वर्गीय चंद्रकांत नामदेव घरत आणि स्वर्गीय रघुनाथ तुकाराम पाटील यांच्या आत्मा चिरशांती लाभण्याकरिता प्रथमतः आपण श्रद्धांजली अर्पण करू की संत वचनाप्रमाणे लेकुराचे हित पाहे माऊलीचे चित्त, ऐसे कलवल्याची जाती करी लाभाविना प्रीती, पोटी भार वाये त्याचे सर्वस्व आहे. या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या संत वचनाप्रमाणे आलेल्या देहाला खऱ्या अर्थाने जावं लागतं. आज आपल्यात स्वर्गीय चंद्रकांत नामदेव घरत, स्वर्गीय रघुनाथ तुकाराम पाटील, स्वर्गीय पिंटू खाडेकर, स्वर्गीय जयंता पाटील आपल्यातून निघून गेलेले आहेत, परंतु त्यांना या स्पर्धेच्या माध्यमातून आपण श्रद्धांजली आदरांजली अर्पण करूया. एक साथ सावधान. ओम शांती शांती शांती. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी सज्ज राहायचे बघा, सर्वांनी रेडी राहायचे. आपण सर्वजण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. रेवा वर्धा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या तट्टाना या यमुनेचे पाणी पाजा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. या महाराष्ट्र भूमीमध्ये आपण राष्ट्रगीताला मानवंदना देणार आहोत की हा राष्ट्र ध्वज साक्षीला करू आपण वंदन याला, जे गीत गाऊया आपुले ते अमर हुतात्मे झाले, ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. या सर्व अमर हुतात्म्यांना श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांच्या वतीतून राष्ट्रगीतातून आदरांजली अर्पण करून राष्ट्रगीताला आपण सुरुवात करत आहोत. एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. की चला, मान्यवरांच्या शुभास्ते नाणेफेक संपन्न होईल. एका बाजूला आपण पाहतो खऱ्या अर्थाने दोन संघ, अतिशय बिग फाईट. एका बाजूला हर्षल परी 11 मुरबी विपक्ष बोनकोडे 11 बोनकोडे. या दोन्ही क्रिकेट संघाच्या दरम्यान इथे खेळपट्टीवर नाणेफेक केली जाणार आहे. फटाक्यांची आतषबाजी झालेली आहे. स्पर्धा ऑर्गनायझर आम्ही पाहतो भोलेनाथ शेठ पाटील, विद्यमान उपसरपंच सौभाग्यवती जयमालाताई भोलेनाथ पाटील, माजी सरपंच ग्रामपंचायत वलप, वलप ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच सौभाग्यवती प्रियंकाताई राजेश पाटील आणि सन्माननीय राजेश पाटील माजी, त्यांना सुद्धा यापूर्वी सरपंच होण्याचं भाग्य लाभलं. बघा मित्रांनो, किती वलप गावातील खऱ्या अर्थाने या ग्रामस्थांनी या चार व्यक्तिमत्वांना किती प्रेम दिलं. विकासाच्या दृष्टिकोनातून खूप मोठी गती आणि दिशा देण्याचं काम केलं. इथे मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्माननीय प्रकाश शेठ म्हात्रे पाले बुद्रुक आणि सन्माननीय सुनील शेठ म्हात्रे पाले बुद्रुक यांचं इथे आगमन होत आहे. या भोलानाथ शेठ पाटील यांच्या वतीने तुमचं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत. तर फटाक्यांची आतषबाजी झालेली आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनंतराव पाटील साहेबांच्या शुभ हस्ते नाणेफेकी संपन्न झालेली आहे. सर्व मान्यवरांना आमचे स्पर्धेचे आधारस्तंभ सन्माननीय वलप गावातील उद्योजक शेतकरी कामगार पक्षाचे नावडे विभागीय अध्यक्ष राजाराम शेठ पाटील साहेब यांच्या वतीने, हरिश्चंद्र शेठ पाटील यांच्या वतीने सन्माननीय माजी सभापती काशीनाथ शेठ पाटील साहेब आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनंतराव पाटील साहेब यांना आम्ही सर्वांना व्यासपीठावर आमंत्रित करतो. मदन मते साहेब, विद्यमान सरपंच ग्रामपंचायत कानपोली, येणाऱ्या 2 तारखेला खऱ्या अर्थाने त्यांच्या नावाची क्रिकेट स्पर्धा सुद्धा कानपोली गावच्या क्रीडा नगरीमध्ये प्रकाश ज्योतातील स्पर्धा आपल्या भेटीसाठी येणार आहे. बघा, डिसाईड करायचे आहे. टॉस विजेता क्रिकेट संघ, हात उंच करा, डिसाईड करा. Bonkode toss winning captain Bonkode team should inform immediately of the decision whether to bat and field. नाणेफेकीचा उजवा कौल तुमच्या संघाच्या बाजूने. डिसाईड. नाणेफेक कोण जिंकलेले? डिसाईड काय केलेलं आहे? फिल्डिंग या बॅटिंग? हा, डिसाईड टू फर्स्ट फील्ड, अर्थात गोलंदाजी करणं पसंत केलेलं आहे. सन्माननीय रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनंतराव पाटील साहेब, पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती, पनवेल विधानसभा मतदारसंघाचे शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष काशीनाथ पाटील साहेब, सन्माननीय श्री शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष अजित अडसुले सर, सुमित ठाकूर सर, डीबीबाई म्हात्रे विद्यमान सरपंच या सर्वांना आम्ही व्यासपीठावर आमंत्रित करतो. श्याम पाटील साहेब आपण या स्टेजवर, त्यानंतर चंद्रकांत वनगे साहेब माजी उपसरपंच वलप आपण यावे व्यासपीठावर. विनय गावण या आपण स्टेजवर, विनय संपर्क साधायचे आहे. चला सामन्याला आपण सुरुवात करणार आहोत. आमचे शांताराम मामा पाटील 5 दिवस या वयात सुद्धा त्यांची उपस्थिती आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि नामदेव शेठ पाटील इथे उपस्थित आहेत. नामदेव शेठ आपले स्वागत आहे. चला सामन्याला आपण सुरुवात करणार आहोत. सन्माननीय स्पर्धेचे आमच्या आधारस्तंभ राजाराम शेठ पाटील साहेब, हरचंद शेठ, हरचंद्र शेठ पाटील साहेब, सन्माननीय अनंतराव पाटील साहेब आणि काशीनाथ पाटील साहेब माजी सभापती त्यांनी जाहीर केलेले आहे. ही स्पर्धा आपली आहे, घरची स्पर्धा आहे आणि आपला सन्मान मात्र श्री गणेश क्रिकेट संघाच्या वतीने ते केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांचं मी राजाराम शेठ पाटील यांच्या वतीने, काशीनाथ शेठ पाटील साहेब या स्पर्धेचे आमचे शिल्पकार आहेत, त्यांच्या वतीने सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतो. आणि मैदानाचा लगेचच ताबा सोडायचा आहे. या प्रतीक सर्वांना आपण बाहेर काढा. चला आपण सामन्याकडे वळणार आहोत. श्री गणेश क्रिकेट संघ वलप सर्वांनी सीमेरेषेच्या बाहेर आजूबाजूला आपल्याला खऱ्या अर्थाने थांबायचे आहे, कारण आज अ गटातील लढती आहेत. एका बाजूला रायगड जिल्ह्यातील ताकदवर संघ पाहतो हर्षल परी 11 मुरबी आणि एका बाजूला नवी मुंबईतील एक नामांकित संघ आपण पाहतो खऱ्या अर्थाने बोनकोडे 11 बोनकोडे. चला महिला भगिनी आपण या. प्रियंकाताई राजेश पाटील विद्यमान सरपंच ग्रामपंचायत वलप, जयमा सौभाग्यवती जयमालाताई भोलेनाथ पाटील माजी सरपंच ग्रामपंचायत वलप आणि सौभाग्यवती निलिमाताई संदीप जोशी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य वलप. ताई या आपण व्यासपीठावर. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मैदानाचा ताबा.